काय सासूबाईंनी मला पण वैताग आलाय, मला बोलावलंय बाजरी खुरपायला आणि पावसात पाणीत चिखलानी सगळं साडी आणि चप्पल सगळं मातीनी भरलंय बाबा. बघू काय करतात. अ आत्या, खुरपा कुठे ठेवलाय? मला पण खुरपायचे. हम्म काय खुरपा कुठे ठेवलाय?
आता आलीच वय दिवा लावाय. हा बोडे
काय करू, घरी पण एवढं काम होतं, धुणं भांडी स्वयंपाक सगळं आवरून आलंय. कुठे आहे खुरपा?
आता आलोय खुरपायला असं तिथं बघ,
अबा बाबा, आता जेवण कराय बसलंय तुमच्या, काय अवघड आहे बाबा.
जो तिथं असन बघ, तिथं ठुलय बघ, बघ तिथं पडेल.
कुठे ठेवलंय? आईला जेवण बघून मला पण भूक लागलंय, मी पण बसू का जेवायला?
बस की कामात आहे.
काय आणलंय भाजी?
भाजी भेंडी आणली घेवडा हा भात झाली तेवढीच असती.
एवढंच भाजी? एवढंच घेऊ, मला पण खायचे.
खा ना बाय.
घरी काय खाल्लं नाही बाई, इथं आली जेवायला.
हा
नाही, घरी नाही खाल्लंय, जेवायचे मला पण.
इथं नाही भाकरी, घरी खाल्लं खाऊन आली नाही काय?
नाही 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 नाही, थोडीच खाल्लं होतं आजी.
इथं खाल्लं
बरं खा ना, खा माझ्यातली.
आम्ही आणले आमच्या पुरतं.
आता अशी आली दिवा लावायला.
ओय बाळा, तुला जेवायचे का? आजी मला भाकरी द्याय ना, बघ बरा.
अजिबात नाही भाकरी,
नाही बघ.
आम्हालाच नाही पुर
होय का आत्या, जेवण केलं का तुम्ही?
केलं की
मग चला की पटपट आवरा की, माग बसलाय मी, पुढे गेले तुमच्या, नुसतं गप्पा लागते तुम्हाला.
तुला तीच की तुला काय नुसतं हालती खुरपण जाती मोहर निघून मागल्या गावात काढतीस.
आओ आत्या बाई, पटपट हात चालवा की बाई, हात वर करा की,
गावात ठेवलं काय की गावात ठेवूनच मोहर उधळायचं नुसतं.
नुसतं गप्पा लागते तुम्हाला. होय हो आजी, पैसे कमावतो तुम्ही असं खुरपून, काय कुणाला देता हो?
हा हा आपल्याला खर्चायला.
अहो आम्हाला देत जावा की, मला शॉपिंगला लागतंय हो.
हो देईन की बाया, देईन.
कधी देत मग?
तू मागशील तवा देईन बाया.
हो.
हा.
आधी रानात उन्हात काम करन, तू बसली सावलीला घरात आणि तुला दे पैसे आयत.
अगं बाई, सासूबाईच्या नुसतं किरकिर किरकिर चालू झालंय.
काम कराय काय होत या
अहो
कराय नको ना, आयत पैसे पाहिजेत का तुम्हाला नुसते?
अहो आतेबाई, तुम्ही बघा ना, तुम्ही मागच राहिले, आम्ही पुढे गेले, तुम्ही नीट खुरपता की नाही?
माग राहिल्या गावात ठेवती तसंच खाली माग आणि मोहरा जाती नुसती उधळत.
दाखव बरं कुठं गवत ठेवलंय तुम्ही, असं म्हणताय नुसतं.
तू माग काय ही बघ बघ
कुठं गावात आहे दाखव बरं.
ही गावात बघ, नुसतं गावात ठेवायचं नाही, मोहर उधळायचं नाही, काढायचं.
अहो ती गवत, अहो ती गवत नाहीये सासूबाई, बाजरी आहे, तुम्हाला दिसत नाही?
मग काय आहे बघ, मला काय डोळा नाही काय दिसायला?
मी अहो नुसतं किरकिर करताय.
हा
चला मी चाललोय आता, तुमच्याच पोराला पाठवते खुरपायला.
तुला तेवढंच पाहिजे.
घ्या, हो घ्या तुमच्या पोराला घेऊन, धरा तुमच्या खुरपा आणि मी चालले घरी, पाठवते त्यांचा.
अगं शिल्पा ये की खुरपायला, शिल्पा खुरपा ये की.
अहो मी नाही येत सासूबाई, आता मी चालले घरी आणि तुमच्या पोरालाच लावते खुरपायला. घ्या तुम्ही खुरपून. नाही येत आता, तुमच्या पोराला लावतो मी.